मोदी शहांच्या दलालांनी किल्ल्यावर रस्ता अडवला, मालवणच्या राड्यानंतर उद्धव ठाकरेंचं टीकास्त्र. महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता आहे, महिलांवर अत्याचार वाढत आहे आणि आतापर्यंत ते घडलं नव्हतं ते घडलंय. महाराजांचा पुतळा कोसळलाय, भ्रष्टाचाराने कळस गाठलेला आहे. जोरदार वाऱ्याने राज्यपालांची टोपी कधी उडाली नाही. महाराजांच्या पुतळ्याचं पुन्हा टेंडर काढून घोटाळा करणार असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष उद्धव ठाकरेंनी केला आहे. ते मुंबईत महाविकास आघाडीच्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. या पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उपस्थित होते. कोकणवासियांना आता कळलं असेल, स्मारकाच्या कामात सुद्धा मोठा भ्रष्टाचार झालाय. पुतळा उभारण्याचं टेंडर काढून पुन्हा घोटाळा करणार. जे मालवणला रस्ता अडवून बसले ते शिवद्रोही होते, शिवद्रोही आडवे आलेत. हे इतके मस्तवाल झालेत की कोणतीही भाडभीड नट बाळगत नाही. त्यांचे पाठीराखे दिल्लीत बसले आहेत. किल्ल्यावर रस्ता अडवणारे मोदी शहांचे दलाल आहेत असं म्हणत उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधलाय. महाविकास आघाडीकडून मालवणमध्ये मोर्चा काढला, तिथे रस्ता मोदी शहा यांच्या दलालांनी अडवला. हा पुतळा पडला कसा? केसरकर जे बोलताय ते संतापजनक आहे. येत्या रविवारी दुपारी हुतात्मा स्मारकहून गेटवेपर्यंत जाणार आहोत. जोडे मारो आंदोलन आम्ही करत या सरकारचा निषेध करणार आहोत.
आने वाले रविवार को हम मुंबई में तीनों पार्टियों के प्रमुख नेता, शीर्ष नेता और हम सारे जो हमारे साथी अन्य पक्ष है उनको आ, हाँ आ, शिव, सारे शिवप्रेमी और सारे पार्टियों के जो शीर्ष नेता है और कार्यकर्ता जिनके दिल में शिवाजी महाराज है, वो सारे आने वाले एक तारीख यानी रविवार को हुतात्मा स्मारक वहां इकट्ठा हो जाएंगे.
और शिवसैनिक और शिवसैनिक.
हम जिन्होंने मुंबई के लिए बलिदान दिया है उनको वंदन कर कर हम गेटवे ऑफ इंडिया की तरफ, जहां पर हमारे छत्रपति शिवाजी महाराज जी का एक स्टैचू है, वहां उनको वंदन करने के लिए जाएंगे और इस सरकार का निषेध करने के लिए हम सरकार की प्रतिमा मराठीमध्ये सांगेन की त्यांना जोडे मारा कार्यक्रम करतो.
पण उद्धव साहेब, सरकार स्ट्रॅटेजी करते मुद्दाम दडपण्याचं, कारण आजही मोर्चा माल मालवणमध्ये काढला, तिथे रस्ता रोखून धरला, तुम्ही महाराष्ट्र
उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी.
महाराष्ट्र महाराष्ट्र बंद केला.
बंदचं आवाहन केलं तेव्हा कोर्टाने.
याच्यामध्ये म्हणूनच म्हटलं ना की सरकारची ही महाराष्ट्रद्रोही आणि शिवद्रोही ही प्रतिमा ही अधिक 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 उघड होत चाललेली आहे. यांना महाराष्ट्राबद्दल प्रेम नाही, छत्रपतींबद्दल आदर नाही. मगाशी जो मी उल्लेख केला होता कोश्यारींचा, त्यांनी त्यावेळेला अपमान केला होता, आम्ही मोठा मोर्चा काढला होता, तरी देखील केंद्र सरकारने त्यांना हलवणे हलवलं नव्हतं. म्हणजे यांच्या नसानसात शिवद्रोह हा ठासून भरलेला आहे आणि तो शिवद्रोह महाराष्ट्र सहन करणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.